सौफ खाण्याचे जबरदस्त फायदे. एक. पचन आणि पोटाच्या समस्या दूर करणे. सौफ गॅस, अपचन आणि ॲसिडिटी कमी करते, बद्धकोष्ठता आणि अतिसार यावर प्रभावी आहे. पचनसंस्थेला बळकटी देत. दोन. श्वसनसंस्थेसाठी फायदेशीर. सौफमध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटी-इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात, जे खोकला, दमा आणि सर्दीवर फायदेशीर असतात. सौफ पाण्यात उकळून प्यायल्याने कफ कमी होतो. तीन. रक्तदाब नियंत्रित ठेवते. सौफमध्ये पोटॅशियम भरपूर प्रमाणात असते, जे रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत करते. उच्च रक्तदाब असलेल्या लोकांसाठी सौफ उपयुक्त आहे. चार. त्वचेसाठी फायदेशीर. सौफच्या सेवनाने त्वचेवरील डाग, मुरूम आणि इतर समस्या कमी होतात. त्वचेला नैसर्गिक चमक मिळते. पाच. केसांसाठी फायदेशीर. सौफमध्ये असलेल्या अँटीऑक्सिडंट्समुळे केस गळती कमी होते. सौफ पाण्याने केस धुतल्यास ते मऊ आणि चमकदार होतात. सहा. मासिक पाळीच्या तक्रारींवर उपाय. सौफच्या सेवनाने मासिक पाळी नियमित होते, वेदना आणि अस्वस्थता कमी होते. सात. लहान मुलांसाठी उपयुक्त. सौफ पाणी किंवा सौफ चहा गॅस आणि पोटशूळ दूर करण्यासाठी फायदेशीर आहे. नवजात बाळांना सौफ पाणी दिल्यास पोटाचे विकार कमी होतात. आठ. रोगप्रतिकारशक्ती वाढवते. सौफमध्ये अँटीऑक्सिडंट्स, जीवनसत्वे आणि खनिजे असतात, जे शरीराच्या रोगप्रतिकारशक्तीला बळकटी देतात. नऊ. मानसिक आरोग्यासाठी फायदेशीर. सौफ तणाव, चिंता आणि निद्रानाश कमी करण्यास मदत करते. सौफ चहा प्यायल्याने मन शांत होते आणि झोप सुधारते. दहा. मधुमेहासाठी उपयुक्त. सौफमध्ये फायबर आणि अँटीऑक्सिडंट्स असतात, जे रक्तातील साखर नियंत्रणात ठेवतात. मधुमेह असलेल्या लोकांसाठी सौफ फायदेशीर आहे. अकरा. हाडांसाठी लाभदायक. सौफमध्ये कॅल्शियम, फॉस्फरस आणि मॅग्नेशियम असते, जे हाडे मजबूत करतात. बारा. प्रजननक्षमतेसाठी फायदेशीर. सौफ पुरुष आणि महिलांच्या प्रजननक्षमतेत सुधारणा करते. महिलांमध्ये हार्मोनल संतुलन राखण्यास मदत करते. एक तीन. डिटॉक्स करण्यासाठी उपयुक्त. सौफ शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकते. सौफ पाणी प्यायल्याने लिव्हर आणि किडनी निरोगी राहतात. एक चार. दूध वाढवण्यास मदत. स्तनपान करणाऱ्या महिलांसाठी सौफच्या सेवनाने आईचे दूध वाढते. पंधरा. शरीराला थंडावा देणारे. उन्हाळ्यात सौफ सरबत प्यायल्यास शरीराला थंडावा मिळतो आणि उष्णतेपासून संरक्षण होते. सौफ हा सहज उपलब्ध आणि अनेक गुणधर्मांनी भरलेला आयुर्वेदिक उपाय आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमचे विचार आणि अनुभव कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन आणि उपयोगी माहिती मिळवण्यासाठी बेल आयकॉन दाबा, म्हणजे आमचे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. पुन्हा भेटूया एका नव्या माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत निरोगी राहा आणि आनंदी राहा. धन्यवाद.